स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब केले त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. परमेश्वर तुम्हाला सुखात आनंदात ठेवो. स्वामी भक्त हो, पाहून दुर्लक्ष करू नका. जर का हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर तुम्हाला स्वामींकडून खूप आशीर्वाद प्राप्त होतील. जीवनातील वेदना कमी करायच्या असतील तर तीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. काही आपलं नाही, काही आपलं नव्हतं आणि काही आपलं राहणार नाही. जर तुमच्या इच्छा वाढवण्याऐवजी तुम्ही तुमची क्षमता विकसित केल्या तर आयुष्याच्या भवसागरातून तरूनही जाल आणि यशस्वीही व्हाल. सत्कर्म केलेल्या व्यक्तीला आधार शोधण्याची गरज नसते, कारण कितीही वाईट प्रसंग अशा व्यक्तीवर आल्यावर त्यांना आधार ही नियती, निसर्ग आणि प्रकृती देत असते. अशी माणसे संकटात अडकतातही आणि त्यातून सुखरूप सुटतातही व ही गोष्ट त्यांनी त्यांच्या जीवनात केलेल्या सत्कर्मामुळेच होत असते. त्यामुळे कायमच कोणाची ना कोणाची मदत करावी असे सत्कर्म केलेले कधीच वाया जात नाही. आज ना उद्या भविष्यात त्या केलेल्या सत्कर्माचे फल आपल्याला चांगल्या स्वरूपात वाईट प्रसंगात किंवा संकट समय हे मिळतच असते. कोणतेही काम हाती घेतलं तर ते होणारच असे गृहीत धरून चाललं की धक्के लागत नाही, मन दुःखी होत नाही, आपण कठोर होतो आणि संकट काळातून लवकर सावरतो. त्यामुळे मन निरोगी राहण्यास मदत होते आणि त्यामुळेच जगणं सोपं होऊन जाते. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा असावी. रस्ता चुकणे चुकीचे नसते, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणे चुकीचे आहे. विश्वास ठेवा, श्रम आणि संयम कधी धोका देत नाहीत. चांगल्या व्यक्तीने अपमान केला अथवा रागवली तरी चालेल, पण त्याला सोडू नका, कारण मोठेपणा देऊन लुबाडणारे लोक अनेक असतात, पण तुम्हाला मार्ग दाखवणारे फार कमी असतात. म्हणूनच हजार चांदण्या शोधण्यापेक्षा एकच सूर्य जवळ ठेवा. कालच्या दिवसाची खेद खंत नसते. आजचा दिवस स्वतःच्या मर्जीनं जगणं आणि उद्याच्या दिवसाची चिंता नसणं म्हणजेच सुख. संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठी येत असतात. जर वृत्ती स्वच्छ आणि उद्दिष्ट योग्य असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपात देव मदत करतो.
जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतो कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा तू संकटात पडशील तेव्हा डोळे बंद करून माझे स्मरण कर. तुझे सर्व विघ्न दूर करण्यास मी समर्थ आहे. बाल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.